आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांनी योग केला. एकाच वेळी आदिवासी 25,000 विद्यार्थ्यांचा योग करण्याचा जागतिक उपक्रम हा राबवण्यात आला होता. कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव सुद्धा उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय जागतिक विक्रमाचा आमचे दिल्ली प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी आढावा घेतला. पाहूयात.
विशाखापट्टणम या ठिकाणी एकाच वेळी 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांचा योगा सध्या सुरू आहे. तुम्ही ही दृश्य पाहू शकतात की या ठिकाणी जो आहे तो योगा सुरू आहे आणि साधारण 25,000हून अधिक विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी एकाच वेळेला योगा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री आणि आयुष मंत्रालय, त्याचबरोबर आरोग्य मंत्रालयाचा कारभार सांभाळणारे मराठमोळे प्रतापराव जाधव देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या नेतृत्वात विशाखापट्टणम या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडत आहे आणि उद्या या कार्यक्रमासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित असणार आहे. विशेष बाब म्हणजे आंध्र प्रदेशमधील जे आदिवासी जिल्हे आहेत त्या आदिवासी जिल्ह्यातील सर्व आदिवासी विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी उद्या जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या विशाखापट्टणम या ठिकाणी पोहोचणार आहे आणि ते स्वतः या ठिकाणी या योगामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळं उद्या जागतिक रेकॉर्ड या निमित्ताने होताना पाहायला मिळत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरामध्ये योगा पोहोचवण्याचं काम केलं, त्यांच्या उपस्थितीमध्ये 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांचा योगाचं जागतिक रेकॉर्ड या ठिकाणी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, विशाखापट्टणम.